Vyaghra shauryam.
एकदा संधी द्या, दोन वर्षात रावेर शहराचा चेहरा मोहरा बदलवून देतो, असे आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी रावेरवासियांना दिले. भाजप सेना युतीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ येथे आयोजित केलेल्या प्रचारसभेत ते मतदारांशी संवाद साधताना बोलत होते. भारतमातेच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल जावळे, निवडणूक प्रभारी नंदकिशोर महाजन, माजी आमदार अरुण पाटील, ज्येष्ठ पदाधिकारी सरेश धनके, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर केतकी पाटील, पद्माकर महाजन, बाजार समितीचे सभापती प्रल्हाद पाटील, मंडळ रवींद्र पाटील, शिवसेनेचे राहुल पाटील, प्रवीण पंडित, अध्यक्ष वाय व्ही पाटील, भास्कर महाजन, शीतल पाटील, अनिल अग्रवाल यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता महाजन व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांचे स्वागत पद्माकर महाजन यांनी केले, तर आमदार अमोल जावळे यांचे स्वागत रवींद्र पाटील यांनी केले. स्थानिक पातळीवर सर्वांगीण विकासाच्या योजना पोचवायच्या असतील तर तेथील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी असले पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी नगरपालिकेत सत्तेवर असल्याशिवाय विकासाला चालना मिळणार नाही. सामान्य माणसाला प्राथमिक सुविधा निर्माण करण्यासाठी राज्य व केंद्राच्या माध्यमातून अधिक निधी मिळवता येईल, शहराची प्रगती करता येईल. यासाठी नगरपालिका निवडणुकीत भाजप सेनेच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन माजी आमदार अरुण पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वासुदेव नरवाडे यांनी केले. प्रतिनिधी हमीद शेख यांची रिपोर्ट्स.
मुस्तकीम शेख हकीम, उमर शेख मुस्तफा, अकील मोहम्मद, करीम लाला, मुस्तफा शेख हुसेन, अजय मोहन अटकरे, रेहान शेख इक्बाल, सद्दाम शेख अहमद, दस्तगीर शेख हुसेन, कैफ शेख अख्तर, उजैद शेख हुसेन, शेख हसन शेख अनवर, अशफाक खान, रज्जक खान, बिस्मिल्लाह भाई, बबलू शेख रऊफ, शेख मोहसिन शेख जैनुद्दीन, सय्यद हुसेन सय्यद अकील, सैजाद खान, सईदाउल्लाह खान, शेख शरीफ शेख खलील, मोहम्मद खलीक. तिकडून पुढून उतरा, तिकडच्या बाजूने खाली उतरून घ्यायचं आहे. स्टेज मजबूत आहे, हे भारतीय जनता पार्टीचं स्टेज आहे, काळजी करू नका. तिकडे उतरा. या ठिकाणी तरुण तडफदारचे शशांक बोरकर हे सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. पिंपरी येथील काँग्रेसमधून शफीउल्ला इमाम तडवी, हसन मुस्तफा तडवी, महमूद छबू, रफीक रहमान, नादर हैदर, अरमान रहमान, अमीन हबीब, शब्बीर नासिर, सरोज नवाब, अनिस फिरोज, आसिक हैदर, मेहरबान गुलजार, मेहरबान गुलजार, महबूब हुसैन, युसुफ नवाब.
मनियार समाजाच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा पण देण्यात आलेला आहे. मनियार बिरादरीतर्फे नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत आपल्या सौभाग्यवती संगीता महाजन यांना त्यांचे अध्यक्ष गुलाम शेख कादर, इलियाल शेख याकूब, मुस्तफा शेख हुसेन, अखिल शेख हक शेख हकीम शेख मुसा, शेख मोहम्मद शेख रसूल, शेख कलीम शेख मोहम्मद, शेख अखिल शेख मोहम्मद, सय्यद सलीम शेख हसन यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. रावेर रेल्वे ग्राहक पंचायतचे अध्यक्ष व तरुण तळपदा न्यूजचे व्हिडिओ एडिटर शशांक भाऊ यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ते आज रोजी प्रवेश करतायत. आजच्या नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या उमेदवार सौ संगीता भास्कर महाजन यांना आपले संकटमोचक गिरीशभाऊ महाजन, कार्यसम्राट अमोल भाऊ जावळे यांच्या नेतृत्वावरती व पद्माकर महाजन आणि भास्कर महाजन यांच्या कामावरती विश्वास ठेवून या ठिकाणी रावेर शहरातून मावळा प्रतिष्ठान तर्फे सुद्धा पाठिंबा देण्यात आलेला आहे. पंचमुखी हनुमान व्यायामशाळा यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. प्रताप व्यायामशाळा रावेर यांनी सुद्धा या ठिकाणी व्यायाम पाठिंबा दिलेला आहे. रामदूत हनुमान चालिसा मंडळ रावेर, स्वामी विवेकानंद चौक, महात्मा यांनी व्यासपीठावर यायचं, यांचा पाठिंबा फक्त वाचतोय. महात्मा फुले व्यायामशाळा रावेर यांनी सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवकांना पाठिंबा दिलेला आहे. टेंभी नाका टेंभी नाका रावेर महात्मा फुले सत्संग समिती, महात्मा फुले लेझिम मंडळ, शिवराणा व्यायामशाळा पाटीलवाडा, श्री विठ्ठल रुक्मणी मंदिर रावेर, केसरी नंदन प्रतिष्ठान रावेर, एकता दुर्गा उत्सव मंडळ नालाबाग, हैदर अली फ्रेंड्स ग्रुप, साई मंदिर परिसर, समस्त दिगंबर जैन समाज, विश्वेश्वर महादेव मंदिर, सुवर्णकार समाज, राजस्थान समाज, खाटीक समाज उन्नती मंडळ, मरीमाता मित्र मंडळ यांच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेले आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत व अभिनंदन. पुढील मनोगताकरता आदरणीय.